स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरून उद्धव ठाकरेंनी भाजपवर निशाणा साधलाय. निवडणुकीत पैशांचा धूर पसरला असल्याची टीका उद्धव ठाकरेंनी केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपसह अजित पवार गट आणि शिंदे गट जोमानं प्रचाराला लागलाय. यावरून ठाकरेंनी टीका केली आहे. सरकार राज्यभर प्रचारासाठी फिरतंय, पण प्रचारात सत्तेचा माज दिसतोय असं मत उद्धव ठाकरेंनी व्यक्त केलं आहे.
फिरतंय गावागावात किंवा जिथे जिथे निवडणूक आहे तिथे जाऊन मतं मागतंय आणि या प्रचाराच्या दरम्यान कधीही नव्हता तेवढ्या ह्या निवडणुकांमध्ये, या खरं पा-, स्थानिक पातळीवरच्या निवडणुका आहेत, या निवडणुकांमध्ये पैशाचा धूर निघताना दिसतोय. पैशाचं वाटप किंवा पैशाचा पाऊस किंवा अतिवृष्टी ही भयानक पद्धतीने महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि एक प्रकारचा सत्तेचा माज, सत्तेचा दर्प या सर्व राज्यकर्त्यांच्या वक्तव्यातून आणि त्यांच्या वागणुकीतून महाराष्ट्र पाहतो आहे.